नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे मित्रांनो. केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या पाठोपाठ राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना मोठी भेट. या राज्य कर्मचाऱ्यांना ऑक्टोबरच्या पगारासोबत मिळणार 3% DA वाढ. जाणून घ्या मोठी बातमी व्हिडिओच्या माध्यमातून. त्याकरता व्हिडिओला शेवटपर्यंत पहा, चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करून ही मोठी बातमी आपल्या सर्व मित्र व परिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, नुकत्याच काही दिवसांपूर्वी केंद्रातील मोदी सरकारने एक मोठा निर्णय घेतला होता. केंद्रीय कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता 55 टक्क्यावरून 58% करण्याचा निर्णय घेण्यात आला. विशेष म्हणजे ही 3% वाढ जुलै महिन्यापासून लागू करण्यात आली आहे. त्याआधी केंद्रीय कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता 2 टक्क्यांनी वाढवण्याचा निर्णय झाला होता. 2% महागाई भत्ता वाढ जानेवारी महिन्यापासून लागू करण्यात आली. दरम्यान केंद्रीय कर्मचाऱ्यांना महागाई भत्ता वाढीचा लाभ मिळाल्यानंतर आता वेगवेगळ्या राज्यांमधील राज्य कर्मचाऱ्यांना सुद्धा महागाई भत्ता वाढीचा लाभ दिला जातोय. विधानसभा निवडणुका डोळ्यापुढे आल्या आहेत हे लक्षात ठेवून बिहार राज्यातील कर्मचाऱ्यांना सुद्धा 3% महागाई भत्ता वाढीचा लाभ देण्यात आला आहे. दुसरीकडे आता उत्तर प्रदेश राज्यातील राज्य कर्मचाऱ्यांना देखील महागाई भत्ता वाढ लागू करण्याचा निर्णय योगी सरकारने घेतलेला आहे. या निर्णयामुळे आता महाराष्ट्र राज्य सरकारी कर्मचारी देखील आम्हाला महागाई भत्ता कधी वाढू होईल असा प्रश्न उपस्थित करत आहेत. दिवाळी आधी महाराष्ट्र राज्य शासकीय सेवेत कार्यरत असणाऱ्या कर्मचाऱ्यांना तसेच पेन्शनधारकांना 3% महागाई भत्ता वाढीचा लाभ मिळू शकतो अशी आशा व्यक्त करण्यात आली होती. मात्र आज वसुबारस आणि आजपासून दिवाळीचा सण सुरू होतोय, पण तरीही अद्याप फडणवीस सरकारने राज्य कर्मचाऱ्यांना आणि पेन्शनधारकांना जुलै महिन्यापासून 3% महागाई भत्ता वाढ लागू करण्याबाबत कोणताच निर्णय घेतलेला नाही. त्यामुळे राज्य सरकारी कर्मचाऱ्यांमध्ये शासन विरोधात थोडीशी नाराजी पाहायला मिळत आहे. दरम्यान आता आपण उत्तर प्रदेश राज्य शासनाने घेतलेल्या या नव्या निर्णयाची सविस्तर माहिती जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. कधी मिळणार महागाई भत्ता वाढीचा लाभ? मित्रांनो, युपी मधील कर्मचाऱ्यांना आतापर्यंत 55% दराने महागाई भत्ता दिला जातो. मात्र सरकारने यामध्ये 3 टक्क्यांची वाढ करण्याचा निर्णय घेतलेला आहे. केंद्रीय कर्मचाऱ्यांप्रमाणे आता युपी मधील राज्य कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता देखील 58% होईल. 3% महागाई भत्ता वाढ 1 जुलैपासून लागू राहणार असल्याने राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना आणि पेन्शनधारकांना जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर या 3 महिन्याची महागाई भत्ता फरकाची सुद्धा रक्कम देण्यात येणार आहे. नक्कीच गोवत्स द्वादशीच्या दिवशी झालेला हा निर्णय युपीमध्ये लाखो कर्मचाऱ्यांच्या हिताचा राहणार असून या निर्णयाचे संबंधित कर्मचाऱ्यांच्या माध्यमातून स्वागत केले जात आहे. पुन्हा भेटूया नवीन अपडेटसह पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.